राजकीय वर्तुळातून आता आणखी एक मोठी बातमी. जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजितदादांची साथ सोडण्याची शक्यता आहे. अतुल बेनके यांनी दुसऱ्यांदा शरद पवार यांची भेट घेतली आहे. नारायणगावमधील कृषी विज्ञान केंद्र कार्यक्रमात अतुल बेनके यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसेच ओतूरमध्ये बेनके यांनी शरद पवार यांच्या स्वागताचे बॅनर लावलेत आणि त्याचमुळे आगामी विधानसभेत अतुल बेनके तुतारी फुंकणार की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. राजकीय वर्तुळातून आता आणखी एक मोठी बातमी. जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजितदादांची साथ सोडण्याची शक्यता आहे. अतुल बेनके यांनी दुसऱ्यांदा शरद पवार यांची भेट घेतली आहे. नारायणगावमधील कृषी विज्ञान केंद्र कार्यक्रमात अतुल बेनके यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसेच ओतूरमध्ये बेनके यांनी शरद पवार यांच्या स्वागताचे बॅनर लावलेत आणि त्याचमुळे आगामी विधानसभेत अतुल बेनके तुतारी फुंकणार की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.